Hello, good morning. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. एका आपल्या सबस्क्रायबरना एक प्रश्न विचारले, मॅडम मला मोबाईलचं addiction झाले, how I can overcome it? अहो, तुम्हाला काय, आज लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांचं हेच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पहिलं समजून घ्या, हे काही तुमचं एकटेचा प्रॉब्लेम नाही आहे, हा आज सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. आता मोबाईलचे फायदे, मोबाईलशिवाय आपलं चालेल का? नाही. आजच्या काळात चांगलं नाही. तुम्ही सपोज तिकीटं रिझर्वेशन करता, विमानाची असतील, रेल्वेची असतील, बसची असतील, तुम्ही तुमच्या मोबाईलमधनं करता, तुम्ही काही मागवता. हां, आपली बरीच कामं आपण आपलं लाईट बिल भरतो, पाणी बिल भरतो, सगळं आपण मोबाईलवरनं करतो. त्यामुळे मोबाईलशिवाय चालणार नाही हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि तर एवढं पॉप्युलर का झालं? त्याचे गुणामुळे तर पॉप्युलर झालं, हे आपण एक्सेप्ट करायला पाहिजे. पण पण म्हणते, आपण मोबाईलचं स्लेव बनायचं का मोबाईलनं आपलं स्लेव बनायला पाहिजे, हे हा फरक आहे. म्हणजे आपण mobile वापरतो, पण आपल्याला हवं एवढा आपण वापरायचं. आता addiction म्हणजे तुम्ही का म्हणता, माझेप्रमाणे तुम्ही तुमचं काम सोडून mobile बघत असाल, एम I right? हां, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपलं काम, आपलं रुटीन हे काही आपण बंद करून सोडून mobile घेऊन बसायचं नाही. mobile बघा तुम्ही, ठीक आहे, पण कधी तुमचं काम झाल्यावर बघा, किंवा काम करताना एखाद गोष्ट ऐकण्यासारखी असली ती ऐका. मी पण करते, ऑन करून ठेवते, काही इंटरव्ह्यूज असतात, काही असतात, आणि माझं काम करत असताना, कपाट आवरत असताना, हे करताना ऐकत असते. अशा वेळी म्हणजे तुमचं वेळ पण वाचतो, हे ऐकून पण होते, असं तुम्ही मॅनेज करू शकता.
आणि त्याच्याशिवाय तुम्ही अगदीच म्हणजे तुम्हाला तुमचे मनाचं कंट्रोलच नाही, तुम्ही तुमचं काम सोडता आणि mobile घेऊन बसता. काही विद्यार्थी वगैरे करतात अभ्यास सोडून, ते हे चुकीचं आहे. ते मग तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचं टाइम टेबल बनवा, तुमचं मोकळा वेळ आहे त्या वेळेलाच मी mobile उचलणार आणि mobile वापरणार, असं करा. उरलेल्या वेळेला कुलपात ठेवा mobile, आईकडे द्या पाहिजे ते, नाही मला देऊ नकोस तू. हां, त्यामुळे हे बघा, हे मोबाईलचा दोष नाही, इथे दोष काय आहे, स्वतःला स्वतःवर कंट्रोल नाहीये, आपला आपल्यावर कंट्रोल नाहीये, ही आपली चूक आहे इथे. मग आपण काय करायचं, स्वतःवर कंट्रोल आणायला तुम्ही प्रयत्न करा. किंवा तुम्हाला एवढा addiction होते ना, संध्याकाळच्या वेळेला सहा ते आठ वॉकिंगला जावा, तेव्हा mobile ठेवून जावा, mobile घेऊन जाऊ नका. किंवा कोणाचे लेक्चर्स असतात, चांगले व्याख्यानमाला असतात, तर ऐकायला जावा, तेव्हा पण mobile घेऊन जाऊ नका. एक दोन तास तुम्ही विदाऊट mobile राहता, असं करा पहिल्यांदा. सकाळी आपण देवळात जातो, देवळात जाताना mobile न्यायचा नाही, घरात ठेवून जायचा. आणि काही कोणाचा फोन आला असला तरी आपण कॉल बॅक करू शकतो की, त्यामुळे काही नडत नाही तिथे. त्यामुळे जरा इथे गरज कशाची आहे, गरज आहे ती स्वतःला स्वतःवर कंट्रोल आणण्याची. आपण आपल्यावर कंट्रोल आणला की आपण तो व्यवस्थितपणे हाताळू शकतो. म्हणजे mobile should be at your service, you are not at the service of the mobile. कळलं का? जरा एकदम कोणाचा मेसेज आला, गेला, उघडला, बघितलं नाही. मला केव्हा सवड आहे, मी केव्हा बघते तेव्हा मी बघते. हे महत्त्वाचं आहे. आपण आपल्यावर कंट्रोल आणलात का नाही, तुमचं मोबाईलचं addiction निघून जाते. इन the beginning तुम्ही असं करा. आता तुम्ही दिवसाला किती तास mobile बघता? सहा तास बघता. ओके, उद्यापासून मी सहा तास नाही बघणार, पाच तास बघणार. आणि किंवा आणि एक असं करा, तुम्ही त्या वेळेला mobile शिवाय तुम्ही जे काही कामं करू शकता ती कामं करा. मी म्हटल्यासारखं वॉकिंगला जावा, काही व्याख्यान ऐकायला जावा आणि तेव्हा mobile घरात ठेवून जावा. देवळात जावा, मैत्रिणींकडे जावा, काहीही करा, पण तेव्हा mobile तुम्ही बिलकुल घेऊ नका. त्यामुळे हे काही सोडणं एवढं अवघड नाही आहे, फक्त त्याच्याऐवजी आपण दुसरे कामात गुंतायला पाहिजे. तुम्हाला वाचनाची आवड असली की एखाद पुस्तक घेऊन तुम्ही वाचत बसाल तर तेव्हा तुम्ही मोबाईलला हातसुद्धा लावणार नाही. किंवा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा नाही, सायलेंटवर ठेवायचा, बेडरूममध्ये ठेवून जायचं mobile. म्हणून तरी कित्येक ठिकाणी मोबाईलची बंदी केलेली आहे. काही शाळेतनं माझ्या मैत्रिणी सांगतात, त्यांना शाळेत गेल्यावर mobile शाळेत जमा करावा लागतो. टीचर्सना, मुलांना तर काही न्यायला अलाउडच नाही. Teachers, I am talking about the teachers. Mobile जमा करावा लागतो. तुम्हाला ऑफ पिरियड असला की तेव्हा तुम्ही घेऊन वापरू शकता, नाही ते तुम्ही शाळा सुटल्यावर तर घेऊ शकता. हे एवढं का करावं लागलं? का म्हणजे माणसांना स्वतःवरचं कंट्रोल नाही आहे. वर्गावर मुलांना शिकवताना पण कोणाचा फोन आला लगेच घेतले, बाहेर गेले, वेरांडात बोलत थांबले, असं होते. म्हणजे हे तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, हा प्रॉब्लेम खूप लोकांचा आहे. आणि हा प्रॉब्लेम का निर्माण झालेला आहे म्हणजे स्वतःला स्वतःवर कंट्रोल नाही आहे. त्यामुळे कायम हातात mobile घेऊन फिरणं हे आपण बंद करायला पाहिजे. आपण वॉकिंगला जातो, नाही mobile न्यायचं. तसंच देवळात जातो, नाही mobile घेऊन जायचं. व्याख्यान मला लेक्चर्स ऐकायला जातो, नाही घेऊन जायचं. असं तुम्ही करून बघा, काही अवघड नाही आहे. किंवा सकाळी उठल्यावर मी आठ वाजेपर्यंत नाही बघणार, हात पण लावू नका. रात्री झोपायच्या आधी दोन तास नाही हात लावायचा, का म्हणजे झोपेवर परिणाम होतो म्हणून. दिवसा तुमची कामं आटपल्यावर तुम्हाला जेव्हा रेक्रिएशन पण लागते, I agree. किंवा आपण कितीतरी गोष्टी मोबाईलवर बघून शिकतो. इवन किचनमध्ये सुद्धा कितीतरी नवीन गोष्टी गृहिणी ह्याच्यावरचं कुकिंग चॅनल्स बघून करतात. अशा वेळी पाहिजे, ठीक आहे, पण ही वेळ तुम्ही ठरवा आणि त्या वेळेला मी mobile वापरणार हे मनाला अगदी निश्चय करा. आणि असं तुम्ही एकदा सवय झाली का नाही, काही अवघड जात नाही. अहो, शेवटी माणूस आहे का नाही हा सवयीचा गुलाम आहे, सवयीचा गुलाम आहे. अहो, पूर्वी आपल्याकडे mobile होते का? आपण व्यवस्थित जगत होतो का नाही? इव्हन लँडलाईनसुद्धा अगदी ठराविक लोकांकडे होते, सगळीकडे नव्हते. चालत होतं का नाही? काही अडत होतं आपलं? आता मात्र घरातले प्रत्येक व्यक्तीला सपरेट mobile लागतो. नाही ते तुम्ही असं करा, एक थोडे दिवस फक्त कॉलिंगचं ठेवा, म्हणजे तुम्ही एवढ्या त्याला अडिक्ट झाला असाल, नाही तुम्हाला होतच नाही असं असलं तर थोडे दिवस फक्त कॉलिंगसाठी ठेवा. शक्य आहे आणि तुमचे मनाला सांगा शक्य आहे, I can overcome it. ह्याच्यासाठी मला कुठल्याही सेंटरला जाऊन ॲडमिट व्हायची गरज नाही आहे. माझं मी माझ्यावर हे करू शकते आणि करून बघा आणि मला पण कळवा. अच्छा, have a good day.